नमस्कार मित्रांनो, मी कोमल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपला चॅनल RideHer Diaries. तर ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण लोणावळ्यातली अशी ठिकाणं बघितली होती, खास करून बाईक रायडरसाठी, जे खूप कमी लोकांना माहिती आहे आणि खूप सुंदर आणि सुरक्षितसुद्धा आहेत. तर त्या व्हिडिओवर भरभरून प्रतिसाद देण्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तर आजही आपण चाललेलो आहोत अशा ठिकाणावर जो खूप कमी लोकांना माहिती आहे आणि जो सुंदर आणि सुरक्षितसुद्धा आहे. हा स्पॉट मुंबई पुणे हायवेपासून अगदी दहा ते बारा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर माझा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या विविध व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणू शकते. आणि सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुंबई पुणे जुना महामार्ग एक असा सुंदर प्रवास जो अनुभवण्यासाठी असंख्य बाईक रायडर्स सुट्टीच्या दिवशी उत्सुक असतात. या प्रवासात सर्वांचं एकच डेस्टिनेशन असतं, ते म्हणजे लोणावळा. पण आज आपण जात आहोत थोडं हटके लोकेशनवर, ते म्हणजे कलोते. मुंबईवरून पुण्याच्या दिशेने येताना अगदी साठ किलोमीटरच्या अंतरावर हायवेला लागूनच हे एक छोटंसं गाव आहे. इथलं एक्झॅक्ट Location मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही चेक करू शकता. कलोते हे गाव खालापूर तालुक्यातील रायगड जिल्ह्यात वसलेले आहे. हे गाव निसर्गरम्य सौंदर्याने नटलेले एक शांत आणि सुंदर ठिकाण आहे. येथे कलोते धबधबा, तलाव आणि हिरवाईने भरलेल्या डोंगररांगा पर्यटकांना खुणावतात. खोपोलीपासून अवघ्या चौदा किलोमीटरच्या अंतरावर असलेले हे गाव ट्रेकिंग, कॅम्पिंग आणि निवांत वीकेंड गेटवेसाठी उत्तम पर्याय ठरतो. तर मित्रांनो, इथे रस्ता कच्चा असल्याने थोडा कठीण वाटू शकतो, पण आजूबाजूचा परिसर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो, मुंबई पुणे हायवेपासून आपण जेव्हा डावीकडे वळालो तर आपण आता सर्वात प्रथम इथे थांबलोय, ह्या आहे कलोते लेक. तर तुम्ही इथे येऊन जेव्हा बघाल तर खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे तुमच्यासमोर आणि इथे बोटिंगची वगैरे पण सुविधा आहे आणि इथे खूप सारे आलिशान असे रिसॉर्ट्स आहेत जिथे तुम्ही तुमचं विकेंड आरामशीर स्पे स्पेंड करू शकता. हे जे लेक आहे ते डोंगरदऱ्यांनी वेढलेलं आणि इथे अनेक असे असंख्य धबधबे आहेत छोटे छोटे छोटे, जे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तुमचा विकेंड स्पेंड करू शकता.
तर हे एक ब्रिटिशकालीन धरण आहे ज्यातील पाणी आजही शेतीसाठी आणि पिण्यासाठी वापरलं जातं. लेक व्ह्यू एन्जॉय केल्यानंतर आपण जात आहोत आता आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे, ते म्हणजे Kalote Waterfall. Kalote गावातील लोक मुख्यतः शेती, दूध व्यवसाय आणि छोट्या उद्योगधंद्यांवर अवलंबून आहे. काही लोक टुरिस्ट गाईड, ट्रेकिंग आयोजन आणि वीकेंड कॅम्पिंगसाठी सुविधा पुरवण्याचा व्यवसाय करतात. कलोते परिसरात अनेक सुंदर रिसॉर्ट्स आणि फार्महाऊस उभे राहिले आहेत, जे निसर्गाच्या सानिध्यात विश्रांती घेण्याचा अनुभव देतात. हे रिसॉर्ट्स आणि farmhouse weekend getaway, family get together आणि प्री वेडिंग फोटोशूटसाठी लोकप्रिय ठिकाणं बनली आहेत. बहुतांश ठिकाणी स्विमिंग पूल, कॅम्पिंग बॉनफायर आणि स्थानिक जेवणाची सोय उपलब्ध आहे, ज्यामुळे पर्यटकांना शहरापासून दूर शांत आणि आल्हाददायक वातावरण मिळतं. कलोते ॲनिमल ट्रस्ट हे Kalote Mokashi गावातलं एक ठिकाण आहे, जिथे जखमी, आजारी आणि सोडून दिलेले प्राणी सांभाळले जातात. इथे सुमारे सहाशे प्राणी सुरक्षित आणि मोकळ्या जागेत राहतात. या ठिकाणी प्राण्यांवर उपचार, काळजी आणि खाण्याची नीट सोय केली जाते. हे ठिकाण पाहण्यासाठी आणि मदतीसाठी लोकही येऊ शकतात. तर आता आपण फायनली आपल्या लोकेशनला पोहोचलेलो आहोत. लँडमार्क म्हणून तुम्ही इथे लाईफ is enjoy म्हणून हॉटेल आहे, तर ह्याला तुम्ही गृहीत धरू शकता. आणि ह्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे आणि इथून एक अगदी छोटासा ट्रेक आहे जो मी आता तुम्हाला पुढे दाखवणार आहे. कच्चा कच्चा रस्त्याने पुढे जाऊन आपल्याला आपला हिडन स्पॉट भेटणार आहे. तर या छोट्याशा ट्रेकची सुरुवात प्रायव्हेट प्रॉपर्टीमधून होते. तर तुम्हाला इथे अगदी शांतपणे जायचं आहे, गडबड गोंधळ न करता. तसेच कुत्र्यांपासून पण सावध राहायचं आहे. तर मित्रांनो, पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतात दोन रस्ते. त्यातील डाव्या बाजूला आपल्याला जायचं आहे, जिथे तुम्हाला पुढे ओढा लागणार आहे. आता इथून तुम्हाला या घनदाट जंगलातून जावं लागणार आहे. इथून जाताना एक प्रॉपर ॲडव्हेंचरवाली फिलिंग तुम्हाला येईल.
पाच ते सहा मिनिटाच्या या छोट्याशा ट्रेकनंतर तुमच्यासमोर येतो तो म्हणजे कलोते वॉटरफॉलचा सुंदर नजारा. तर मित्रांनो, इथे बघा, अगदी विकेंडच्या दिवशी आलोय आम्ही, तरी एक सुद्धा व्यक्ती इथे दिसत नाहीये. यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की किती अनोळखी आणि गुपित जागा आहे ही. पाण्याचा प्रवाह देखील एकदम संथ आहे, ज्यामुळे तुम्ही अगदी लहान मुलांसोबत इथे एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा हा व्हिडिओ कलोते वॉटरफॉलचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशा विविध प्रकारच्या व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत चलो बाय बाय.